शिरूर शहरातील रिलायन्स जिओ पंप परिसरात गुटखा विक्रीसाठी आलेल्या युवकावर शिरूर पोलिसांच्या गुन्हे शोध पथकानं मोठी कारवाई करत तब्बल पाच लाख बावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणी अरबाज शेख याला अटक करण्यात आली असून न्यायालयानं त्याला पंचवीस जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. शिरूर पोलीस निरीक्षक संदेश केंजळे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की एक इसम लाल रंगाच्या स्विफ्ट कारमधून गुटखा आणि तंबाखूजन्य पदार्थ घेऊन जिओ पेट्रोल पंप परिसरात येणार आहे. माहिती मिळताच पोलीस निरीक्षक केंजळे यांनी गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक शुभम चव्हाण यांना तात्काळ कारवाईचे आदेश दिले. त्यानुसार पथकानं तात्काळ सापळा रचत स्विफ्ट गाडीची झडती घेतली असता गोवा एक हजार पान मसाला आणि अन्य तंबाखूजन्य पदार्थ असा बावन्न हजार पाचशे रुपयांचा प्रतिबंधित गुटखा सापडला. तसेच वाहतुकीसाठी वापरलेली सुमारे पाच लाख रुपये किमतीची कार जप्त करण्यात आली आहे. एकूण कारवाईत पाच लाख बावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. आरोपी अरबाज शेख याच्या विरुद्ध शिरूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यास अटक करून न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास शिरूर पोलीस करत आहेत.